तुम्हाला उदाहरण देतो की ChatGPT वरून एकाने वेट लॉसचा प्रोग्राम केला आणि तो मुलगा फक्त 17 वर्षाचा होता. त्यांनी 70 किलोवरून वजन 50 किलोवर आणलं आणि शेवटी जेवायचं सोडून दिलं. अशा पेशंटला आम्हाला मानसिक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला लागलं. त्याच्यामुळं ही गरज आपण जर पूर्व पुण्याच्या बाजूला जर पाहिली तर मानसिक क्लिनिक असं सेपरेट कुठं नाही, म्हणून आम्ही आज हे चालू केले.
मानसिक आरोग्य सेवांची वाढती गरज लक्षात घेता पुण्याच्या पूर्व भागात जागृती मानसोपचार क्लिनिकची सुरुवात करण्यात आली आहे. या क्लिनिकच्या माध्यमातून नागरिकांना सर्वसमावेशक आणि दर्जेदार मानसिक आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहे. हडपसर परिसरातील 41 सिटी हब येथे जागृती मल्टीडिसिप्लिनरी सायकॅट्रिक क्लिनिकचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. नोबल हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिलीप माने, जागृती रिहॅब प्रायव्हेट लिमिटेडचे संचालिका विजया शिंदे यांच्या हस्ते फीत कापून क्लिनिकचा शुभारंभ झाला.
नमस्कार डॉक्टर शिंदे. आज जागृती क्लिनिकचे Healing the Mind and Caring the Body या ज्या क्लिनिकचे उद्घाटन आज माझ्या हस्ते झाले, याच्याबद्दल मी खूपच आभारी आहे आणि आपणास मी या दसऱ्याच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या या क्लिनिकचा नक्कीच या परिसरातील लोकांना खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. आणि आत्ताच आपण सांगितलं की या भागामध्ये सगळ्यात मिसिंग जे काय आहे ते म्हणजे चाइल्ड सायकॅट्री, ते आपण सुरू करत आहात. चाइल्ड सायकॅट्रीची खरोखर हडपसर भागामध्ये खूपच गरज आहे. त्याचप्रमाणे जसे मेडिसिनमध्ये जेरियाट्रिक मेडिसिन असतं, त्याचप्रमाणे जेरियाट्रिक सायकॅट्री याची पण खूप गरज आहे. आणि त्याचप्रमाणे मला आज आनंदाने सांगावंसं वाटतं की आजच मी जागृती हॉस्पिटल हे आज पहिल्यांदा पाहिलं, खूप सुरेख आहे आणि खरं तर समाजामध्ये अशा हॉस्पिटलची खूप खूप गरज आहे आणि ती गरज ओळखून डॉक्टर शिंदेंनी, डॉक्टर अमरनी हे जे जागृती हॉस्पिटल सुरू केलेले आहे त्याचं खरोखर कौतुक करण्यास अगदी ते पात्र आहेत. त्याचप्रमाणे हडपसरमध्येच नाही तर अख्ख्या भारतामध्ये त्यांनी ही जागृती क्लिनिकची किंवा जागृती हॉस्पिटलची सायकॅट्रीची जी चेन सुरू केलेली आहे ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. आणि अशा प्रकारे भारतामध्ये अशा प्रकारे सायकॅट्री हॉस्पिटल चेन करणारे पहिलेच डॉक्टर अमर शिंदे आहेत. त्यांचं मी खूप खूप कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. याबद्दल मला आपण या उद्घाटनाला बोलवलंच आणि दोन शब्द बोलण्याची मला संधी दिलीत याबद्दल मी आपणा सर्वांचा अत्यंत आभारी आहे.
जागृती रिहॅब प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक डॉक्टर अमर शिंदे, संचालिका डॉक्टर प्रीती शिंदे यांच्या पुढाकारातून क्लिनिक सुरू करण्यात आलं. Doctor Suresh Shikhare, HMA doctor Manoj Kumbhar, doctor Swapnil Ladkat, doctor Maloji Raje Tanpure, doctor Pranavjit Kaldate, doctor Shantanu Jagdale, doctor Pankaj Kharat, doctor Nagnath Mastud, जागृतीचे संचालक Hemant Shinde, doctor Prasanna Nande, doctor Jitendra Deshmukh, doctor Pradeep Ranware, doctor Sadashiv Gade, doctor Prakash Bambhure, doctor Varsha Ladkat, doctor Varsha Mali, doctor Manjushree Ghorpade, doctor Sneha Sonkate, अमानोरा सदिच्छा महिला ग्रुप डॉक्टर महेंद्र माने यांच्यासह हडपसर परिसरातील डॉक्टर आणि मित्र परिवाराने डॉक्टर अमर शिंदे आणि डॉक्टर प्रीती शिंदे यांना भेटून शुभेच्छा दिल्यात. क्लिनिकचे संस्थापक डॉक्टर अमर शिंदे यांनी सांगितलं की पूर्व भागात मानसिक उपचारांच्या सुविधा अपुऱ्या होत्या. या गरजेला प्रतिसाद देण्यासाठी जागृती मानसोपचार क्लिनिकची स्थापना करण्यात आली.
आजकाल आपण पाहतोय की जसं नेपाळचा प्रोटेस्ट बघितलं तर चाइल्ड म्हणजे जेनझीने ते गव्हर्नमेंट सगळं उलथापालथ केलं. याचं एकमेव कारण काय झालंय की समाजामध्ये मानसिकता डिस्टर्ब झालेली दिसते. बऱ्याच वेळा Social मीडिया आहे, मोबाईलचा खूप एक्स्ट्रा यूज आहे, त्याच्यानंतर जगातलं जे नॉलेज एकमेकाला जे ट्रान्सफर होतंय याच्यामुळे लोक खूप अवेअर झालेत. पण त्या अवेअर बरोबर बऱ्याच वेळा खूप चुकीची माहिती सुद्धा जाते. आपण बऱ्याच वेळा पाहतो की मी एक तुम्हाला उदाहरण देतो की चॅट जीपीटी वरून एकाने वेट लॉसचा प्रोग्राम केला आणि तो मुलगा फक्त 17 वर्षाचा होता. त्यांनी 70 किलोवरून वजन 50 किलोवर आणलं आणि शेवटी जेवायचं सोडून दिलं. अशा पेशंटला आम्हाला मानसिक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला लागलं. त्याच्यामुळं ही गरज आपण जर पूर्व पुण्याच्या बाजूला जर पाहिली तर मानसिक क्लिनिक असं सेपरेट कुठं नाही, म्हणून आम्ही आज हे चालू केले, ज्याच्यामध्ये मानसोपचार, child psychiatry, sexology, psychotherapy, counselling, त्यानंतर व्यसनमुक्ती आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे जेरियाट्रिक आणि वयस्कर लोकांसाठी सुद्धा आपल्याला मानसिक ट्रीटमेंटची फार नितांत गरज आहे. त्यामुळे आम्ही हे सर्वसमावेशक म्हणजे अंडर वन रूफ आम्ही संपूर्ण सायकियाट्रिक सुविधा या ठिकाणी देणार आहे.
येथे जनरल सायकेट्रिक सोबतच बाल आणि किशोरवयीन मानसोपचार, सेक्सॉलॉजी, ज्येष्ठ नागरिक मानसोपचार, सायकोमॅट्रिक चाचण्या आणि व्यक्तिमत्व मूल्यांकन या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या क्लिनिकमुळे पूर्व पुण्यातील नागरिकांना मानसिक आरोग्य सेवेचे एकाच छताखाली समाधानकारक केंद्र उपलब्ध होणार असून लांबवर जाण्याची गरज भासणार नाही. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून पूर्व पुण्यातील हे एक मोठं पाऊल आहे, ज्यांचा नक्कीच सर्वांना फायदा होईल, अशा प्रतिक्रिया त्यांनी दिल्या. जागृती पुनर्वसन, मनोविकार, व्यसनमुक्ती आणि वृद्ध सेवा व डेमेनिटिया केअर या केंद्राच्या भारतभर 15 शाखा आहेत.
आणि आदरणीय दिलीप माने सर जे आज हडपसरचे आयकॉन आहेत ते आज या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचा हार्दिक आभार. Thank you sir.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.